नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका पाहत आहोत, जे की कनिष्ठ लिपिक व शिपाई या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण TCS पॅटर्नवर आधारित काढलेले आहेत, जे की परीक्षेमध्ये विचारण्याची अतिशय दाट संभाव्यता आहे. मित्रांनो, ही आपण सिरीज चालू केलेली आहे. हा आता सध्या भाग 7वा चालू आहे. यापूर्वी जर पार्ट तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, तिथून तुम्ही अगदी सर्व व्हिडिओज मोफतरित्या पाहू शकता. अगदी परिक्षात्मक माहिती आपण त्यामध्ये ॲड केलेली आहे, त्यामुळे नक्कीच सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर पहा आपल्या या टेस्टचा पहिला प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तर चॅनलवर जर नवीन आले असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून कोणत्याही व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापासून मिस होणार नाही. तर पहा, पहिला प्रश्न असा आहे, दादरा व नगर हवेली कोणत्या उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात येतात? तर पहा मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात दादरा व नगर हवेली हे येतात. लक्षात असू द्या. प्रश्न दुसरा, कोणत्या उच्च न्यायालयाने पहिले हरित खंडपीठ स्थापन केले? तर लक्षात घ्या मित्रांनो, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, कोलकाता उच्च न्यायालयाने पहिले हरित खंडपीठ हे स्थापन केलेले होते. मित्रांनो, हे केव्हा स्थापन केले होते? तर लक्षात घ्या, 16 एप्रिल 1996 रोजी हे पहिलं हरित खंडपीठ स्थापन करण्यात आले होते, जे की पर्यावरणाशी संबंधित याचिकावर सुनावणी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेले होते. त्यानंतर प्रश्न तिसरा, जनहित याचिका कोणत्या सरन्यायाधीशांनी प्रस्थापित केली? तर लक्षात घ्या मित्रांनो, जनहित याचिका तुम्हाला माहीत असेल तर हे कोणत्या सरन्यायाधीशांनी स्थापन केली असा प्रश्न आहे. तर तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, न्यायमूर्ती PN Bhagwati हे जनहित याचिका सर्वात प्रथम प्रस्थापित केलेले होते, जे की 17वे सरन्यायाधीश होते. मित्रांनो लक्षात घ्या, PN Bhagwati, ज्यांचं पूर्ण नाव प्रफुल्लचंद्र नटवरलाल भगवती असं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर लक्षात घ्या मित्रांनो, नुकतीच यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, न्यायमूर्ती प्रकाश श्रीवास्तव हे मित्रांनो सध्या राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे वर्तमान अध्यक्ष आहेत. यापूर्वी कोण होते? तर लक्षात घ्या, न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल हे पूर्वी अध्यक्ष होते. तर नुकतीच यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे 21 ऑगस्ट 2023ला. ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, महाराष्ट्रातील शेकरूसाठी प्रसिद्ध असलेले अभयारण्य कोणते आहे? तर पहा, पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, भीमाशंकर अभयारण्य हे महाराष्ट्रात शेकरूंसाठी प्रसिद्ध असं अभयारण्य आहे. लक्षात घ्या मित्रांनो, भीमाशंकर अभयारण्य कुठे आहे? तर पुणे आणि ठाणे या क्षेत्रफळामध्ये भीमाशंकर अभयारण्य येते. यासोबतच पहा, फणसाड अभयारण्य हे मित्रांनो लक्षात असू द्या रायगड जिल्ह्यामध्ये येते. टिपेश्वर अभयारण्याचा विचार केला तर टिपेश्वर अभयारण्य हे यवतमाळमध्ये येते. तर भामरागड अभयारण्य हे लक्षात घ्या मित्रांनो गडचिरोली येते. लक्षात घ्या, अभयारण्याच्या ठिकाणावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात. त्यानंतर प्रश्न सहावा, मराठवाड्यातील तुळजापूरच्या कोणत्या वस्तूला नुकताच GI tag मिळाला आहे? लक्षात घ्या मित्रांनो, TCS हमखास GI tag मिळालेल्या प्रश्नांवर म्हणजे GI tag जे मिळतात तर त्यावरती हमखास प्रश्न रिपीट रिपीट करतात. तर नुकताच मराठवाड्यामधील तुळजापूरला एक तुळजापूरच्या वस्तूला GI tag मिळाला आहे, तर ते काय आहे? तर लक्षात घ्या, कवड्यांची माळ याला नुकताच GI tag मिळालेला आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची बाब म्हणजे मराठवाड्यातील एकूण 6 पदार्थांना या ठिकाणी GI tag मिळालेले आहे आणि महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण 9 नवीन वस्तूंना पदार्थांना GI tag मिळालेला आहे. त्यामध्ये आपण विशेष बाब जर पाहिली तर दगडी ज्वारी जी आहे तर लक्षात घ्या, दगडी ज्वारी जालना यासाठी GI tag मिळालेला आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, यासोबतच कुंथलगिरीची खवा, कुंथलगिरीचा खवा यास GI tag मिळालेला आहे. यासोबत कोथिंबीर याला सुद्धा मिळालेला आहे मित्रांनो. लातूरचे कास्ती गावची कोथिंबीरी जे की लातूर या ठिकाणची आहे, तर यासुद्धा GI tag मिळालेला आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, GI टॅगवरती बऱ्याचदा प्रश्न येतात, त्यामुळे हे पाठच करून ठेवा. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पहा प्रश्न क्रमांक 7वा. प्रश्न क्रमांक 7वा असा आहे, खालीलपैकी कोणते हडप्पाकालीन शहर नव्हते? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, मेहरगड हे हडप्पाकालीन शहर नव्हते. तर मित्रांनो, लोथल या ठिकाणी हडप्पाकालीन गोदीचे अवशेष सापडले होते. यासोबतच स्मशानभूमीसुद्धा लोथल या ठिकाणी आढळलेली होती. यासोबतच एक बंदर आणि एक शहरसुद्धा लोथल या ठिकाणी आढळलं होतं. यासोबत ढोलावीराचा विचार केला तर ढोलावीरा या ठिकाणी पाण्याचा साठा आढळला होता. धरणे आणि विविध बंदरेसुद्धा त्यांची रचना या ठिकाणी ढोलावीरा या ठिकाणी आढळलेली होती. तर सोख्ता कोह या ठिकाणी मित्रांनो एक वस्तीचे अवशेष सापडलेले होते. लक्षात घ्या, कोणत्या ठिकाणी कोणते अवशेष सापडले होते यावरती प्रश्न येतात. त्यानंतर प्रश्न 8वा, प्लासीची लढाई केव्हा झाली? लक्षात घ्या, आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन 1757मध्ये प्लासीची लढाई झालेली होती. त्यानंतर प्रश्न 9वा, खालीलपैकी कोणाला बंगालच्या गव्हर्नर जनरल पदावरून भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनवण्यात आले? तर लक्षात घ्या, नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, लॉर्ड विल्यम बेंटिंक यांना बंगालच्या गव्हर्नर जनरल पदावरून भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनवण्यात आलेले होते. मित्रांनो, हा प्रश्न WRD एक्झामला विचारण्यात आलेला होता, त्यामुळे IMP आहे, परीक्षेत विचारला जाऊ शकते. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, नुकतेच कोलकाता येथील पहिल्या आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची बैठक घेण्यात आली, तर त्याचे नेतृत्व कोणी केले? तर 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, सर्बानंद सोनोवाल हे नुकतेच कोलकाता येथे एक पहिलं आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषद बैठक घेतलेली आहे, तर त्या ठिकाणी ते अध्यक्षस्थान भूषवलेले आहेत. लक्षात असू द्या, नोट डाऊन करत चला. पुढील प्रश्न, प्रश्न 11वा, केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मंदाविया यांनी देशातील पहिल्या आरोग्यदायी फूड स्ट्रीट जी की प्रसादम याचे उद्घाटन केलेले आहे, तर ते कोठे केलेले आहे? तर 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, उज्जैन या ठिकाणी मित्रांनो प्रसादम या स्ट्रीट फूडचे उद्घाटन केंद्रीय मंत्री मनसुख मंदाविया यांनी केलेले आहे, जे की देशातील हे पहिलंच आरोग्यदायी फूड स्ट्रीट राहणार आहे, ठरत आहे. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, भारताचे माजी लष्कर प्रमुख एम एम नरवणे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, नियतीचे चार तारे असं या आत्मचरित्राचं नाव आहे, जे की एम एम नरवणे यांनी लिहिलेले आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, कोणत्या मंत्रालयाने पृथ्वी विज्ञान किंवा पृथ्वी ही योजना सुरू केली आहे? तर 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, पृथ्वी विज्ञान मंत्रालयाने मित्रांनो पृथ्वी विज्ञान किंवा पृथ्वी ही जी स्कीम आहे ती चालू केलेली आहे. नुकतीच ही स्कीम त्यांनी चालू केली होती, त्यामुळे परीक्षेत विचारल्या जाऊ शकते. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 14 असा आहे, इगतपुरी हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, इगतपुरी हे महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण हे नाशिक या जिल्ह्यामध्ये येते मित्रांनो. यासोबत सिंधुदुर्ग या ठिकाणी आंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे, हे लक्षात असू द्या. यासोबत पहा, सातारा या ठिकाणी कोयना नगर हे एक थंड हवेचे ठिकाण आहे आणि पुणे या ठिकाणी सर्वांना माहीत असेल मित्रांनो, खंडाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. सर्वाधिक पाऊस आंबोली या ठिकाणी पडते, तर हे सुद्धा माहीत असू द्या. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पाऊस पडण्याचे ठिकाण हे आंबोली आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, मूळ संविधानात किती प्रकारचे मूलभूत हक्क होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, मूळ संविधानामध्ये एकूणच मूलभूत हक्क हे 7 एवढ्या प्रकारचे होते. तर त्यामधून जे मालमत्तेचा हक्क आहे तो वजा करण्यात आलेला आहे, ज्याची माहिती आपण मागील टेस्टमध्ये पाहिलेली आहे. ते टेस्ट पाहून घ्या, तुम्हाला इतर माहितीसुद्धा मिळून जाईल. लक्षात घ्या मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये एकूण मूलभूत हक्क जे आहेत ते कलम 12 ते 35 जे की संविधानाचा तिसरा भाग आहे, तर यामध्ये आढळतात. यामध्ये थोडक्यात जर माहिती पाहिली तर लक्षात घ्या, 14 ते 18 मध्ये समतेचे हक्क आहे, 19 ते 22 मध्ये स्वातंत्र्याचे हक्क आहे, कलम 23 आणि 24 हा शोषणाविरुद्धच्या हक्कासंदर्भात आहे आणि 25 ते 28 हे धार्मिक शिक्षणासंदर्भात आहेत, 29 आणि 30 हे सांस्कृतिक व शैक्षणिक अशा प्रकारचे स्वातंत्र्य देते. आणि कलम 32 अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, पाठच करून ठेवा. कलम 32 हे घटनात्मक उपाययोजनेशी संबंधित आहे, ज्यास संविधानाचा आत्मा सुद्धा म्हटल्या जाते. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची साक्षरता सर्वाधिक आहे? तर लक्षात घ्या, 2011च्या जनगणनेनुसार मुंबई उपनगर या ठिकाणची साक्षरता दर हा सर्वाधिक आहे. ठीक आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? तर 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, 1873ला मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. लक्षात घ्या, नोट डाऊन करा, 24 सप्टेंबर ही तारीख आहे. 24 सप्टेंबर या ठिकाणी त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. 1863ला बालहत्या प्रतिबंधक गृहाची त्यांनी स्थापना केली होती. 1864 पासून विधवा पुनर्विवाहास त्यांनी कार्य करण्यास सुरुवात केली होती आणि 1848ला मुलींची पहिली शाळा त्यांनी स्थापन केली होती. त्याची माहिती आपण कालच्या टेस्टमध्ये पाहिलेली आहे. नंतर प्रश्न 18वा, गोपाळ गणेश आगरकर यांचा सुधारक हे जे साप्ताहिक काढणे होते त्याच्या मागचा नेमका उद्देश काय होता? तर लक्षात घ्या, गोपाळ गणेश आगरकर यांनी साप्ताहिक सुरू केले होते सुधारक या नावाचं, जे की 1888ला. तर त्याचा नेमका उद्देश होता पाश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार करणे. ठीक आहे, नोट डाऊन करा, हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये आलेला आहे. त्यानंतर प्रश्न 19वा, पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दास समानार्थी शब्द नाही? तर लक्षात घ्या, भ्रमर, अली, मिलिंद हे भुंगा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. तर अज हे भुंग्यासाठी समानार्थी नसून अज याचा अर्थ काय होते तर ईश्वर असं होते. तर लक्षात घ्या. नंतर पुढील प्रश्न, choose the correct word as following. A group of sheep is moving in the south direction. तर या ठिकाणी मित्रांनो जे अंडरलाईन केलेले आहे त्या ठिकाणी काय येऊ शकते? तर लक्षात घ्या, अ ग्रुप ऑफ शीप यासाठी आपण फ्लॉक असं वापरू शकतो मित्रांनो. लक्षात घ्या, फ्लॉकचा अर्थ काय होते तर या ठिकाणी कळप होते किंवा समूह होते, जे की मेंढ्यांचा समूह असं होते. यासोबतच कॉलनी हे माणसांच्या जे काही समूह असतं यासाठी वापरण्यात येते. स्वार याचा अर्थ काय होते मित्रांनो तर पक्ष्यांचा थवा यासाठी स्वार वापरण्यात येते. आणि ड्रोव जे आहे ते जे मेंढ्यांचे पिल्ले असतात तर त्या पिंड्यांच्या कल्पासाठी ड्रोव असं शब्द वापरण्यात येते. हे लक्षात असू द्या मित्रांनो, या संदर्भात प्रश्न परीक्षेत TCS मार्फत विचारण्यात येतात. तर अशा पद्धतीचे आपण पाहिलेले आहेत 20 प्रश्न. जर ही टेस्ट आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत अवश्य शेअर करा मित्रांनो, आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन व्हा, त्यातून तुम्हाला वेळोवेळी स्टडी मटेरियल अगदी मोफतरित्या मिळत राहील. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.